नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GK raj 48 या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, करून झाल्यानंतर आपलं परत कधी तयार होत असतं? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कमीत कमी 20 मिनिटांनंतर. प्रश्न पुढचा आहे, कोणत्या बायांना मंद प्रकाशात करायला आवडते? प्रश्नाचे उत्तर आहे जिची तहान वाढलेली असते अशांना. प्रश्न पुढचा आहे, दही जर घट्ट पडलं तर काय समजावे? प्रश्नाचे उत्तर आहे जर खूप दिवस झाले असेल तर. प्रश्न पुढचा आहे, कशा चिमणीत बाबूराव पटकन घुसतो? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मोकळी व गुळगुळीत.